जिल्ह्यातील गुरांच्या बाजारात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात यावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा. राष्ट्रीय अल्पसंख्याक संघटनेचे ठिकठिकाणी निवेदन. राष्ट्रीय अल्पसंख्याक संघटचे जिल्हा अध्यक्ष शेख रसूल शेख महम्मद यांनी दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी पोलीस स्टेशन जळगाव जामोदचे ठाणेदार निचळ यांना सादर केले. त्यासह अकोला जिल्हाध्यक्ष सोहम ससाने यांनी अल्पसंख्याक संघटनेमार्फत अकोट शहर पोलीस स्टेशनला या संदर्भातील निवेदन दिले. त्याचबरोबर बोराखेडी पोलीस स्टेशन ठाणेदार नवलकर साहेबांना सुद्धा समाजवादी पार्टीचे मोताळा तालुका अध्यक्ष सय्यद युसुफ सय्यद मुसा यांनी सुद्धा निवेदन सादर केले. निवेदनात शहरातील गुरे ढोरे बकरी बोकड यासह इतर जनावरे मोकाट फिरत असल्याने नागरिकांना व वाहन चालकांना अडथळा निर्माण होत असून अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. गुरांची चोरी तस्करीचे प्रकार वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही संघटना व गावगुंड गुरे मालकांना विनाकारण त्रास देतात. कायदा हातात घेऊन गुरे वाहतूक करणाऱ्यावर हल्ले करणे, जबरदस्तीने गाड्या थांबवतात, तर त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करावी. गुरांच्या बाजार बाहेर पोलीस तैनात करून बाजारात आणले व जाणाऱ्या गुरांची तपासणी करून अनधिकृतपणे गुरे ढोरे बकरी आढळून आल्यास यांचेवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आपले पोलीस स्टेशन समोर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मागील काही 2-4 दिवसा अगोदर आम्ही ना निवेदन दिली ईमेलद्वारे माननीय SP साहेबाले बुलढाणा, तसेच माननीय SP साहेब बच्चन सिंग अकोला जिल्हा त्याले पण निवेदन दिली आमचे अकोला जिल्हा अध्यक्षांना. तसेच काल आमचे रसूलभाई जिल्हा अध्यक्ष यांना निवेदन दिली, ठाणेदार साहेब जळगाव यायले. आमची निवेदनमध्ये जे गोष्टी नमूद आहे, त्यात बाजारामध्ये जे लोक ढोरं घेऊन येतात इक्यासाठी आणि काही लोक चोरीचे पण जनावर तडी आणून इकून टाकतात, परंतु जे शेतकरी कष्टकरी लोक आहे याचा जे लहानचा मोठा जनावर करणं आणि त्याच्या हातातला येणारा पैसा हे नष्ट होऊन राहिला. त्यासाठी आम्ही जे निवेदन दिली ते निवेदनमध्ये आमचा असा नमूद आहे की जे काही जनावर इकेले आणतात व वाहतूक होते त्याची तपासणी करा आणि रीतसर मूळ मालकाले त्याचा जनावर त्याला भेटायला पाहिजे, अशी आमची निवेदनमध्ये नमूद आहे. शेतकरी शेतमजुरावर हल्ले जे होणार आहे ते हल्ले थांबायला पाहिजे, असा निवेदनमध्ये नमूद आहे. कारण की खूप ठिकाणी शेतकरी, शेतमजूर व बेपारी यायले मारहाण झालेली आहे व ड्रायव्हरचा तर जीव जायापर्यंत लोकांना मारेल आहे, परंतु त्याची कोणती शहानिशा ना करता जे लोक कायदा आपल्या हातात घेतात ते लोकांले कठोर शिक्षा व्हायला पाहिजे व असे हल्ले थांबवायला पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे. माननीय SP साहेब त्यांना हे गोष्टीचं दखल घ्यायला पाहिजे. आणि आता सध्या आमचे ठाणेदार जळगावचे ते कर्तव्य दस्तक दिसलेले आमचे ठाणेदार आहेत, ते माननीय जळगावचे ठाणेदार हे याच्या कर्तव्यामध्ये कुठे कमी पडत नाही असे दिसून येतात. रात्री बेरात्री त्याचा गस्त सुरू आहे, त्याच्यामुळे जे हे 3 वाहन जप्त करण्यात आलेले आहे आणि ते आपल्या जळगावच्या ठाण्यामध्ये आहे. आता याची चौकशी तपासमध्ये जे काही पुढे येईल त्याचा सर्व जनतेच्या समोर आमचे ठाणेदार साहेब आणतील आणि काही माझे दोस्त मित्र जे पत्रकार आहे ते इमान धर्माना ते गोष्टीचं दखल घेतील अशी माझी अपेक्षा.